आयशा टाकिया आणि मुलाची मजेशीर आईलेकाची जोडी. व्हायरल फोटो पहा. बॉलिवूड अभिनेत्री आयशा टाकिया सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय असते. वॉन्टेड आणि टार्झन the wonder कारमधून आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी आयशा सध्या तिच्या मुलासोबतच्या फोटोंमुळे चर्चेत आहे. आई आणि मुलाचं हे खास नातं पाहून चाहतेही खूप खुश आहेत. आयशाने नुकतेच काही फोटो शेअर केले आहेत, ज्यामध्ये ती आपल्या मुलासोबत मस्ती करताना दिसत आहे. या फोटोंना तिने एक खास कॅप्शनही दिली आहे, जी वाचून तुम्हालाही आई आणि मुलाच्या गप्पांचा अंदाज येईल. ती म्हणते, "Boy mom life. Always a roller coaster, always मस्ती, कॉन्स्टंट लाफ्टर." म्हणजे मुलाची आई असणं म्हणजे सतत धम्माल, मस्ती आणि हास्याचा रोलरकोस्टर राईड. या फोटोंमध्ये आयशाचा मुलगा खूपच गोंडस दिसत आहे आणि दोघांमधील प्रेमळ केमिस्ट्री स्पष्टपणे दिसून येते. त्यांचे हे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. चाहत्यांनी या फोटोंवर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. काहींनी आयशाच्या आईपणाच्या भावनांशी कनेक्ट झाल्याचे सांगितले, तर काहीजण तिच्या कमबॅकची आतुरतेने वाट पाहत आहेत. गेल्या काही वर्षांपासून आयशा जरी चित्रपटांपासून दूर असली, तरी ती सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या चाहत्यांशी कनेक्टेड असते. तिच्या प्रत्येक पोस्टमध्ये सकारात्मकता आणि प्रेम भरलेले असते, जे चाहत्यांना खूप आवडतात.